नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Gk.samyak मराठीमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील जिल्हे व चालू घडामोडी याविषयी प्रश्न आणि उत्तर बघणार आहोत, जे सर्व स्पर्धा परीक्षांमध्ये प्रश्न आणि उत्तरे विचारले जातात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक एक, महाराष्ट्र शासनातर्फे कोणता दिवस माहिती अधिकार दिन म्हणून साजरा करण्यात येतो? तर माहिती अधिकार दिन म्हणून अठ्ठावीस सप्टेंबर हा दिवस साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक दोन, शिवाजी महाराजांनी सर्वात प्रथम कोणता किल्ला जिंकला? तर शिवाजी महाराजांनी सर्वात प्रथम तोरणा हा किल्ला जिंकला. प्रश्न क्रमांक तीन, अदर पुनावाला कोणत्या कंपनीचे मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत? तर अदर पुनावाला सीरम इन्स्टिट्यूट या कंपनीचे कार्यकारी अधिकारी आहेत. प्रश्न क्रमांक चार, कळसुबाई शिखर कोणत्या जिल्ह्यात आहे? तर कळसुबाई शिखर अहमदनगर या जिल्ह्यात आहे. प्रश्न क्रमांक पाच, महाराष्ट्र गुप्तवार्ता प्रबोधिनी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर महाराष्ट्र गुप्तवार्ता प्रबोधिनी पुणे या जिल्ह्यात आहे. प्रश्न क्रमांक सहा, इंद्रावती नदी ही महाराष्ट्रासोबत कोणत्या राज्याच्या सीमेवर आहे? तर उत्तर आहे छत्तीसगड. प्रश्न क्रमांक सात, दोन हजार एकवीसमध्ये कुंभमेळा भारताच्या कोणत्या शहरात भरविण्यात आलेला होता? तर दोन हजार एकवीसमध्ये कुंभमेळा हा हरिद्वार येथे भरविण्यात आला होता. प्रश्न क्रमांक आठ, अफगाणिस्तान या देशाची राजधानी कोणती? तर अफगाणिस्तान या देशाची राजधानी काबूल ही आहे. प्रश्न क्रमांक नऊ, इंडियन प्रीमियर लीग दोन हजार वीसचे विजेतेपद कोणी जिंकले? तर इंडियन प्रीमियर लीग दोन हजार वीसचे विजेतेपद मुंबई इंडियन्स यांनी जिंकले. प्रश्न क्रमांक दहा, औरंगाबाद जिल्ह्यातील थंड हवेचे ठिकाण कोणते? तर औरंगाबाद जिल्ह्यातील थंड हवेचे ठिकाण म्हैसमाळ हे आहे. प्रश्न क्रमांक अकरा, महाराष्ट्रात सिंहस्थ कुंभमेळा कोठे भरतो? तर महाराष्ट्रात सिंहस्थ कुंभमेळा नाशिक या शहरात भरतो. प्रश्न क्रमांक बारा, तोक्ते चक्रीवादळ कोणत्या राज्याच्या किनारपट्टीवर जाऊन आदळले? तर तोक्ते चक्रीवादळ गुजरात या राज्याच्या किनारपट्टीवर जाऊन आदळले. प्रश्न क्रमांक तेरा, कुसुमाग्रज प्रतिष्ठानकडून देण्यात येणाऱ्या जनस्थान पुरस्कार दोन हजार एकवीसचे विजेते कोण होते? तर दोन हजार एकवीसचे विजेते होते मधु मंगेश कर्णिक. प्रश्न क्रमांक चौदा, दोन हजार एकवीसच्या पश्चिम बंगाल विधानसभा निवडणुकीत कोणत्या पक्षाचा विजय झाला होता? तर उत्तर आहे तृणमूल काँग्रेस या पक्षाचा विजय झाला होता. प्रश्न क्रमांक पंधरा, व्ही कुरियन हे नाव कशाशी संबंधित आहे? तर व्ही कुरियन हे नाव धवल क्रांती या नावाशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक सोळा, अमरावती येथे शिवाजी शिक्षण संस्था श्रद्धानंद छात्रालयाचे स्थापना कोणी केली? तर त्याचे उत्तर आहे डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी केली. प्रश्न क्रमांक सतरा, महाराष्ट्र राज्याचे राज्य आपत्ती प्रतिसाद दलाचे दोन युनिट कोठे आहे? तर ते दोन युनिट आहे नागपूर व धुळे येथे आहे. प्रश्न क्रमांक अठरा, पंधराव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर उत्तर आहे पंधराव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष एन के सिंग.
प्रश्न क्रमांक वीस, दोन हजार वीस सालचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणाला दिला गेला? तर दोन हजार वीस सालचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार आशा भोसले यांना दिला गेला. प्रश्न क्रमांक वीस, राधानगरी धरण कोणत्या नदीवर बांधण्यात आलेले आहे? तर राधानगरी धरण हे भोगावती नदीवर बांधण्यात आलेले आहे. प्रश्न क्रमांक एकवीस, किशोरी अमोनकर या गायिका कोणत्या शास्त्रीय घराण्याशी संबंधित आहे? तर किशोरी अमोनकर या गायिका जयपूर या शास्त्रीय घराण्याशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक बावीस, महाराष्ट्रात तंटामुक्त गाव मोहीम कधीपासून सुरू झाली? तर महाराष्ट्रात तंटामुक्त गाव पंधरा ऑगस्ट दोन हजार सात पासून सुरू झाली. प्रश्न क्रमांक तेवीस, मीराबाई चानू ही कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर मीराबाई चानू ही वेट लिफ्टिंग या खेळाशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक चोवीस, मेरी कोम ही कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर मेरी कोम ह्या बॉक्सिंग या खेळाशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस, झोंबी या पुस्तकाचे लेखक कोण आहे? तर झोंबी या पुस्तकाचे लेखक आनंद यादव हे आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस, पाणी पंचायत ही संकल्पना कोणी विकसित केली? तर पाणी पंचायत ही संकल्पना विलासराव साळुंके यांनी विकसित केली. प्रश्न क्रमांक सत्तावीस, प्रकाशे हे तीर्थक्षेत्र महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? तर प्रकाशे हे तीर्थक्षेत्र महाराष्ट्रातील नंदुरबार या जिल्ह्यात आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, भारतामध्ये राष्ट्रीय मानव हक्क आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर भारतामध्ये राष्ट्रीय मानव हक्क आयोगाची स्थापना एकोणावीसशे त्र्याण्णव या वर्षी झाली. प्रश्न क्रमांक एकोणतीस, गोंदिया या जिल्ह्याची निर्मिती केव्हा केली गेली? तर गोंदिया या जिल्ह्याची निर्मिती एक मे एकोणावीसशे नव्याण्णव या वर्षी केली गेली. प्रश्न क्रमांक तीस, भारताने कोणत्या देशामध्ये चाबहार रेल्वे प्रकल्प राबविला आहे? तर भारताने इराण या देशामध्ये चाबहार हा रेल्वे प्रकल्प राबविला आहे. प्रश्न क्रमांक एकतीस, फुटबॉल खेळातील युरोकप दोन हजार वीसचा विजेता कोणता देश आहे? तर दोन हजार वीसचा विजेता इटली हा देश आहे. प्रश्न क्रमांक बत्तीस, समृद्धी महामार्ग महाराष्ट्रातील किती मुख्य जिल्ह्यातून जातो? तर समृद्धी महामार्ग महाराष्ट्रातील दहा जिल्ह्यातून जातो.
प्रश्न क्रमांक तेहतीस, कोणत्या शहरात मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ नाही? तर उत्तर आहे नवी मुंबई. प्रश्न क्रमांक चौतीस, जागतिक चिमणी दिवस कोणता? तर वीस मार्च हा जागतिक चिमणी दिवस आहे. प्रश्न क्रमांक पस्तीस, भामरागड टेकड्या कुठे स्थित आहे? तर भामरागड टेकड्या ह्या गडचिरोली येथे स्थित आहे. प्रश्न क्रमांक छत्तीस, संत गोरोबा कुंभार यांची समाधी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर संत गोरोबा कुंभार यांची समाधी उस्मानाबाद या जिल्ह्यात आहे. प्रश्न क्रमांक सदोतीस, भारतात स आशियातील सर्वात मोठा सौर ऊर्जा प्रकल्प कोठे उभारण्यात आला आहे? तर याचे उत्तर आहे मध्य प्रदेशमधील रेवा येथे उभारण्यात आला आहे. प्रश्न क्रमांक अडोतीस, बावन्न दरवाजे शहर म्हणून कोणत्या शहराला ओळखले जाते? तर बावन्न दरवाजे म्हणून औरंगाबाद या शहराला ओळखले जाते. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा कोणता? तर उत्तर आहे क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्रातील अहमदनगर हा सर्वात मोठा जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक चाळीस, देशातील पहिला केबल रेल्वे पूल कोणत्या नदीवर उभारण्यात आला? तर याचे उत्तर आहे अंजी येथे उभारण्यात आला. प्रश्न क्रमांक एकेचाळीस, नववे अखिल भारतीय संत साहित्य संमेलन दोन हजार वीस साली कोणत्या ठिकाणी आयोजित केले होते? तर याचे उत्तर आहे मुंबई. प्रश्न क्रमांक बेचाळीस, मधुबनी चित्रकला प्रकार कोणत्या राज्यात प्रसिद्ध आहे? तर मधुबनी चित्रप्रकार हा बिहार या राज्यात प्रसिद्ध आहे. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एक नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.